लोकसभेसाठी राज्यात उद्या तेरा जागांवर मतदान होत आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, धुळे, नाशिक, दिंडोरीत हे मतदान पार पडणार आहे आणि अनेक बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उद्याच्या मतदानासाठी प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. तगडा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलाय. मतपेट्याही केंद्रावर रवाना झाल्याचं समजतंय. महत्त्वाची बातमी. तर लोकसभेसाठी राज्यात उद्या तेरा जागांवर हे मतदान होत आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडीत हे मतदान पार पडेल. त्यामुळे अनेक बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दरम्यान या लढती नेमक्या कशा आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर दक्षिण मुंबईतून ठाकरेंची शिवसेनेकडून अरविंद सावंत आणि शिंदेंची शिवसेना यामिनी जाधव यांच्यात लढत होईल. दक्षिण मध्य मुंबईमधून शिंदेंची शिवसेना राहुल शेवाळे, ठाकरेंची शिवसेना अनिल देसाई. उत्तर मध्य मुंबईमधून भाजपाकडून उज्ज्वल निकम, काँग्रेसकडून वर्षा गायकवाड. उत्तर पश्चिम मुंबईमधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून अमोल अमोल कीर्तीकर आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकर. उत्तर पूर्व मुंबईमधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय दीना पाटील तर भाजपाकडून मिहीर कोटेचा यांच्यात लढत होईल. उत्तर मुंबईमधून भाजपाकडून पियुष गोयल, काँग्रेसकडून भूषण पाटील. पालघरमधून भाजपाकडून हेमंत सावरा तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून भारती कांबळी. ठाण्यामधून शिंदेंच्या शिवसेनेकडून नरेश म्हस्के, ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजन विचारे. तर कल्याणमधून शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून वैशाली दरेकर. आणि भिवंडीमध्ये भाजपाकडून कपिल पाटील, सुरेश म्हात्रे, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून आणि निलेश सांबरे यांच्यात लढत होईल. नाशिकमधून हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराज अशी तिरंगी लढत पाहायला मिळेल. दिंडोरीमधून भाजपाकडून भारती पवार, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून भास्कर भगरे. धुळ्यामधून भाजपाकडून सुभाष भामरे आणि काँग्रेसकडून शोभा बच्छाव यांच्यात लढत पाहायला मिळेल. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहे. धनंजय, लोकसभेसाठी राज्यात उद्या तेरा जागांवर हे मतदान पार पडतंय, प्रशासन सुद्धा सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय.
गौरी, आपण जर पाहिलं तर उद्या पाचव्या टप्प्यातील मतदान जे आहे ते होणार असून या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात पाचव्या टप्प या अंतिम टप्प्याचा प्रचार जो आहे तो काल सायंकाळी थंडावलेला आपल्याला पाहायला मिळाला.
हम्म हो.
मुंबईतील सहा जागा आणि त्यासह इतर ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी अशा आणि धुळे अशा तेरा लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होतं. या संपूर्ण पाचव्या टप्प्यासाठी प्रशासन देखील सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जे आघाडी असेल, युती असेल किंवा इतरही जे उमेदवार असतील ह्यांच्या ह्यांनी जे आहे ते आपल्या आपल्या मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. आणि याच सगळ्यातून आता आपण जर पाहिलं तर आता अखेर मतदार जे आहेत ते उद्या आपला हक्क जो आहे तो मतदान पेटीत बजावणार आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर छुप्या पद्धतीने देखील आता प्रचार जो आहे तो प्रत्येक उमेदवार करण्याचा प्रयत्न करेल.
हम्म.
याचबरोबर आपण जर पाहिलं तर या सगळ्यासाठी निवडणूक आयोग आणि इतर निवडणूक यंत्रणा जी आहे ती सज्ज असलेली आपल्याला पाहायला मिळते. गौरी.
हो, नक्कीच धनंजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर लोकसभेसाठी राज्यात उद्या तेरा जागांवर ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि यामध्ये मुंबईतील सहा जागांवर उद्या मतदान होईल.